दहावी बारावी आणि पदवीनंतर पुढे काय वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आजच आपला प्रवेश निश्चित करूया शाखा हडपसर पिंपरी कात्रज आणि सातारा शिरूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे अजित पवार गट उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या पराभवाचे चिंतन करण्यासाठी महायुतीतील घटक पक्ष असलेल्या भाजप पक्षाकडून विश्लेषण चिंतन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते ही चिंतन बैठक माजी मंत्री तथा भाजपचे शिरूर लोकसभा निरीक्षक सुभाष देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित केली होती पण आता इथून पुढे तुम्हाला सल्ला जर कार्यकर्त्यांचं मन काय सांगते आणि खरं जर निर्णय घेणार असाल अजितदादा अन्याय केला त्यांनीवर अन्याय केला राहुल अन्याय केला योगे अरे मंत्री झाले असते तिथे लोक आपले महामंडळ मिळले असतात अनेक लोकांना अजितदा येऊन आमच्या आबासाहेबगाव डेप्युटी चा निधी मागेला गेले आणि आजीतदा म्हणले तुमचा काय संबंध आहे आम्ही टक्के देणार आणि नको आपल्याला सत्ता पुढची विधानसभेची पण आदिदादा सत्तर पाहिजे का सत्ता आपल्याला पुणे जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यां लाल्हा सोलापूरचीच परिस्थिती पालकमंत्री दुसरं मिळालेलं आतापर्यंत स्वाभिमानी नेतृत्व या पुणे जिल्ह्याला मिळत नाहीये पुणे जिल्ह्यातल्या लोकांचा हाल झालेलं आहे ज्या राष्ट्रवादीशी गेल्या दहा दहा वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीच्या भोखंडे दिले आणि अक्षरशः भीतीच्या वातावरणामध्ये कशासाठी घेतले भारतीय जनता पार्टीच्या बुथ लेवलच्या कार्यकर्त्या तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे महायुतीमध्ये आजी दादा असतील विधानसभेला जर आपली सत्ता राहिली असेल ती सत्ता कार्यकर्त्याला आपल्याला आम्ही लोकोय काय करायचे अजितदासाठी सत्ता द्यायची की त्यांनी पालकमंत्री व्हायची तर बॉस व्हायचा निघाला आदेश द्यायचे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना चिरडण्याचं काम करायचं बघ बॉस ती सत्ता आम्हाला लोक आहे तुम्ही पालकमंत्री म्हणजे होऊ आमदार आमच्या पालकमंत्री गुन्ह्याचे आणि त्यांनी पक्ष वाढवलाय कार्यकर्त्यांच्या आंदोलन आमच्यावर वीज बिलाच्या विरोधात आंदोलन केलं त्याचे गुन्हे आमच्यावर दाखल आहेत रास्ता रोखाने अनेक वेळा केलाय आमचे संदीप बाप्पा मोडवे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी घडत असतात लढत असतात महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा